नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांनी त्या बातमीचा विस्तार. पंचायत समिती पातूर अंतर्गत येत असलेल्या ग्राम चरणगाव येथे बऱ्याच महिन्यापासून ग्रामसेवक नाही. गावाच्या विकासाची कामे बंद पडली आहे. याकरिता ग्रामपंचायत चरणगाव येथील सरपंच सौ मेघा देशमुख व ग्रामसदस्य ग्रामसेवकाच्या मागणीसाठी 23 फेब्रुवारीपासून पातूर पंचायत समिती BDO Sunita Ingale यांच्या दालनामध्ये 3 दिवस झाले सरपंच व इतर महिला मंडळी या ठिय्या आंदोलनात सुरू केले आहे, तरी BDO madam भेटायला आलेली नाही, असे आरोप आंदोलकांनी केले आहे. शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिय्या आंदोलनात सहभागी झाले होते. मायभूमी न्यूजसाठी गुलाबराव आंबोरे, पातूर, अकोला.
मी मेघा प्रमोद देशमुख, ग्रामपंचायत सरपंच. माननीय, आम्ही कालपासून इथे ही या आंदोलनासाठी आलेलो आहे पंचायत समितीमध्ये आणि CO मॅडमच्या कॅबिनमध्ये आम्ही कालपासून 11 वाजेपासून बसलेलो आहे, पण मॅडम अजून आलेल्या नाही आहे. आणि रात्री आम्ही इथेच गाद्या टाकून झोपलेलो होतो आणि त्यांनी म्हटलं की त्यांना कॉल करून त्या म्हटल्या की आम्हाला उद्या सकाळी येतो, पण त्यांचा आता आज मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्या आज आल्या पण नाही. आम्ही खूप वेळच इथं बसलेलो आहे आणि माझे गावकरी मंडळी पण इथे बसलेले आहे. आणि आम्हाला चरणगावमध्ये ग्रामसेवक पाहिजे होता आणि त्यांनी आमचं काहीच म्हणजे ऐकून पण नाही राहिले आणि आम्ही आमच्या मान्य करून नाही राहिले.
तुमची मुख्य मागणी कोणती आहे तुमची?
आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे आणि आमच्या गावातले काही कामं राहिलेले आहे.
ग्रामसेवक पाहिजे आहे ना? कधीपासून नाही ग्रामसेवक?
आमच्या गावात ग्रामसेवक राहूनच नाही राहिला. 2 महिने येतो आणि राहत नाही ग्रामसेवक.
मग BDO madam काय म्हणत?
BDO मॅडमनी आमचा निर्णय ऐकलाच नाही. त्यांनी काल त्या म्हटले की आम्हाला भेटायला येतो आणि ते आल्या नाही.
असं काय?
मी सरिता वाकोडे, जिल्हा संघटक शिवसेना. आज मेघाताईंची जी मागणी आहे, काल रात्रीपासून त्या पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन करून बसलेले आहे. साधी मागणी आहे, त्यांच्या गावात ग्रामसेवक नाही आणि जे अवैधरित्या कामं चालू आहेत ते बंद व्हावे याकरता त्या वारंवार त्यांच्या इथल्या ज्या BDO madam आहेत त्यांना मागणी करत आहेत, पण त्या येत पण नाही, हजारही नाही आणि त्यांची जबाबदारी पण झटकत आहे. ही योग्य नाही ना. शेतकऱ्यांना तुम्ही वेठीस धरू नका. जी आमची शिवसेनेची स्टाईल आहे ती आम्हाला वापरण्यास मजबूर करू नका. लवकरात लवकर जे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल तुम्ही किती वाजतापासून बसले इथं? काल?
मी काल 11 वाजेपासून बसलेले आहे.
11पासून ना? सकाळपासून?
सकाळपासून.
रात्री इथं झोपले का?
रात्री इथेच झोपलो आम्ही.